उच्च व तंत्रशिक्षण विभाग, ग्रंथालय संचालनालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय धुळे आणि शिरपूर एज्युकेशन सोसायटी शिरपूर यांच्या संयुक्त विद्यमानाने महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक धोरण 2010 अंतर्गत धुळे ग्रंथोत्सव 2025चा उद्घाटन सोहळा दिनांक 17/1/2026 रोजी शिरपूर एज्युकेशन सोसायटीतर्फे येथील RC Patel pharmacy महाविद्यालय मैदानावर आयोजित करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. राज्याचे ग्रंथालय संचालक अशोक गाडेकर, आमदार काशीराम पावरा, नाशिक येथील सहाय्यक ग्रंथालय संचालक सचिन झोपुडे, जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे, उपनगर अध्यक्षा संगीता देवरे, नाशिक जिल्हा ग्रंथालय संघाचे अध्यक्ष दत्ता परदेशी, अविनाश भदाने, शिरपूर एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष राजगोपाल भंडारी, सचिव रेषा पटेल, अनिल सोनवणे, CEO doctor Umesh Sharma आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उत्कृष्ट ग्रंथपाल उज्ज्वल अग्निहोत्री, निरंजन महाजन, प्रेरणा रोकडे, प्रतिभा वाणी, उत्कृष्ट वाचक वैशाली ठाकरे, संदेश हजारे, GS Deore, Sakharam Rokade यांचा सत्कार करण्यात आला. तर लेखक जयपालसिंह गिरासे, गझलकार प्राध्यापक भास्कर खैरनार, लेखक युवराज पवार यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी राज्याचे ग्रंथालय संचालक अशोक गाडेकर काय म्हणाले ते बघूया.
उच्च तंत्र शिक्षण विभाग, ग्रंथालय संचालनालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई, जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय धुळे आयोजित धुळे ग्रंथोत्सव हा शिरपूर एज्युकेशन सोसायटी शिरपूर यांच्या सहकार्यानं या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्वप्रथम धुळे ग्रंथोत्सवाचं उद्घाटन झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो. या उद्घाटन सत्राचे अध्यक्ष लोकप्रिय आमदार आदरणीय काशीराम पावरा सर, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले नाशिक विभाग ग्रंथालय संघाचे अध्यक्ष डॉक्टर दत्ता परदेशी, या नाशिक विभागाचे सहाय्यक संचालक श्री सचिन झोपुळेजी, रंधे सर, धुळे जिल्हा ग्रंथालय संघाचे अध्यक्ष भदाणे सर, ज्या संस्थेच्या प्रांगणामध्ये आपण उपस्थित आहात त्या संस्थेचे माननीय अध्यक्ष, सर्व विश्वस्त, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आदरणीय अग्रवाल सर, भंडारी सर आणि ज्यांनी खूप मोठा आम्हाला हा ग्रंथोत्सव घेण्यामध्ये सहकार्य केलं अशा या शिरपूर एज्युकेशन सोसायटीच्या सचिव माननीय रेषा पटेल मॅडम, उपस्थित उपनगराध्यक्ष आदरणीय संगीताताई देवरे मॅडम, लेखक, साहित्यिक, ग्रंथालय कार्यकर्ते, विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, खरं तर 2 वर्षापासून ह्या धुळे ग्रंथोत्सवाला येण्याची माझी इच्छा होती, आज ती या ठिकाणी पूर्ण झाली. संपूर्ण महाराष्ट्रभर फिरत असताना मागच्या वर्षी मी 15 ठिकाणी गेलो. खूप इच्छा होती मला धुळ्याला यायची, पण येता आले नाही. शिरपूरला मी 17 एक वर्षापूर्वी एका ग्रंथालयाची 20 एक वर्ष झाली असेल तपासणीला आलो होतो, तेव्हा ही शिरपूर नगरी मी पाहिलेली होती की जी सुवर्णनगरी आहे, शिक्षण नगरी आहे. आता इथे मी ज्यावेळी त्यावेळी आलो होतो त्या म्हणजे आदरणीय अमरीशभाई पटेल सर यांच्या नेतृत्वानं खूप मोठा विकास मी पाहिला. बिसलरीचं पाणी त्यावेळेस मी पाहिलं होतं इथे, म्हणजे गावामध्ये अजून गावागावांना पाणी नाही, इथे प्रत्येक घरामध्ये बिसलरीसारखं पाणी, शुद्ध पाणी ज्याला म्हणतो आपण, असं पाणी या शहरामध्ये किंवा या गावामध्ये आहे. किती भाग्यवान आहात आपण. आणि या प्रांगणात आल्यानंतर खूप आनंद असा माझा झाला. महाराष्ट्रामध्ये जवळपास हे 36 जिल्ह्यामध्ये ग्रंथोत्सव होणार आहे. मागच्या महिन्यापासून सुरुवात झाली, ठाण्याला पहिला ग्रंथोत्सव झाला. नाशिक विभागामध्ये हा पहिला ग्रंथोत्सव घेण्याचा मान ह्या जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय धुळे यांना मिळाला आणि तोही शिरपूर नगरीमध्ये. ग्रंथोत्सव जे आहे जिल्ह्याच्या ठिकाणाबरोबरच हे तालुक्याच्या ठिकाणी व्हावे असा आमच्या शासनाचा मानस आहे, हेतू आहे. आणि त्या हेतूनच तालुका स्तरावर, नाही तर आता फक्त जिल्ह्याच्याच ठिकाणी हे ग्रंथोत्सव होत होते, आता शिरपूर तालुक्याला हा ग्रंथोत्सव झाला. सकाळी मला थोडं यायला उशीर झाला, 10 सव्वा 10 झाले. मी दिंडी पाहिली. मी आत्तापर्यंत अशी दिंडीच पाहिली नाही, अशी मी दिंडी या ठिकाणी पाहिली.
भारतीय संस्कृतीचं प्रतीक त्या ठिकाणी दाखवली गेली. विद्यार्थ्यांचा भरभरून प्रतिसाद आणि विशेष करून जे मला या ठिकाणी आवडलं, तरुणाईचा प्रतिसाद खूप चांगला होता. तरुण युवक ज्या ठिकाणी होते हे पाहून मला खूप आनंद वाटला. हे चित्र पाहिल्यानंतर एक वेगळं मनाला दर्शवून गेलं की आपण या कार्यक्रमाला आलो, इथे ग्रंथोत्सव पाहतोय आणि शासन चांगलं काहीतरी करते तर सार्थकी लागतंय असं मला मनोमन वाटलं. ग्रंथोत्सव का घेतो आपण, कशासाठी घेतो? पुस्तकाला वाचक मिळाला पाहिजे, वाचकाला पुस्तक मिळालं पाहिजे. प्रकाशक जे आहे त्या प्रकाशकांना एक हक्काचं व्यासपीठ त्या ठिकाणी एक उपलब्ध झालं पाहिजे. सगळे प्रकाशक एका ठिकाणी आले पाहिजे आणि वाचकांना सुद्धा एकाच ठिकाणी सगळी पुस्तकं मिळाली पाहिजे. हा ग्रंथोत्सव घेण्यामागचा शासनाचा मुख्य हेतू आहे. एक स्टॉल असं पाहिलं, माझ्या आयुष्यात मी पहिल्यांदा पाहिलेला स्टॉल. मला आता जवळपास शासकीय सेवेमध्ये 29 वर्ष सेवा झाली. विद्यार्थ्यांनी स्वतः लिहिलेले पुस्तकांचं स्टॉल. का हो, बरेच जण म्हणतात कोण लिहितं कोण वाचतं, अहो, स्वतः विद्यार्थी लिहित आहे. शिरपूर एज्युकेशन सोसायटीचे 400 विद्यार्थ्यांनी 400 पुस्तकं लिहिली हो, जोक आहे का? मी या निमित्तानं सांगेन, शासनाच्या ज्या काही वेगवेगळ्या समित्या आहेत त्या समित्यावर आम्ही काम करतो, त्यांच्याकडे ती पुस्तकं पाठवा तुमच्या शाळेमधली. मलाही ती पुस्तकं इतरांना पाठवण्यामध्ये खूप मोठा आनंद होईल. त्यानंतर एक नियतकालिक निघतं त्यांचं मासिक शाळेचं, तुमचं जे शिरपूर एज्युकेशन सोसायटी आहे, तिसरी चौथीच्या मुलांनी चांगले चांगले लेख लिहिले हो. किती चांगली गोष्ट आहे, किती विरळी गोष्ट आहे. म्हणजे हा आदर्श जो आहे हा आदर्श इतरांनी सुद्धा घेण्यासारखा आहे. वेगवेगळ्या शाळेमध्ये जी मुलं असतात त्यांना व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं मोठं काम ही संस्था करते आहे. त्यामुळे ही संस्था निश्चितच अभिनंदनास पात्र आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.